मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अतुल परचुरे यांनी काही महिन्यांपूर्वी एका मुलाखतीत कर्करोगाचा सामना केला असल्याचा खुलासा केला होता. अतुल यांना कर्करोग झाला होता ही बातमी अनेकांसाठी धक्कादायक होती. मात्र त्यांनी या गंभीर आजारावर मात करत मनोरंजन क्षेत्रात कमबॅक केला आहे आणि ही गोष्ट सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. मराठी रंगभूमीसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल व त्यांच्या या कमबॅकबद्दल झी नाट्य गौरव 2024 या सोहळ्यामध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला आणि याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. झी मराठीच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे अतुल परचुरे यांचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओमध्ये sanjay mone आपल्या लाडक्या मित्रासाठी भावूक झालेले पाहायला मिळाले. यात त्यांनी असं म्हटलं की गेली 40 वर्षे आम्ही दोघे जवळपास रोज भेटतो. जो हजर नाही त्याच्याबद्दल वाईट बोलून आम्ही गेली 40 वर्षे घालवलेली आहेत. परचुरे हे वयाने आमच्यापेक्षा लहान असले तरी आम्ही त्यांना साहेब म्हणतो आणि इतके दिवस त्यांनी ज्या जिद्दीने आजारावर मात केली आहे त्यामुळे आम्ही त्यांना इथून पुढेही कायम साहेबच म्हणू, असं म्हणत मोने खूपच भावूक झाले. यापुढे अतुल परचुरे यांनी असं म्हटलं की बरोबर एका वर्षाआधी मी उभा राहू शकेन की नाही याची मला स्वतःला शाश्वती नव्हती. त्यामुळे मराठी रंगभूमी, प्रेक्षक, मित्रपरिवार व माझे कुटुंबीय या सर्वांमुळे मी आज नाटक सादर करू शकलो. मला कुणी भेटलं किंवा नाही भेटलं हा मुद्दा नाही, पण सर्वांनीच माझ्यासाठी प्रार्थना केली. सगळ्यांनाच मी बरं व्हावं असं वाटत होतं याची मला 100% खात्री आहे. या काळात माझी बायको, मुलगी व आई या तिघींनीही व याचसह माझ्या अनेक मित्रांनीही भोगलं आहे. आता त्यांचे आभार मानणं चुकीचे ठरेल, पण मी आज जो कुणी आहे तो त्यांच्यामुळेच आहे. दरम्यान झी नाट्य गौरव 2024 मध्ये अतुल यांनी आनंद इंगळे, सुनील बर्वे, महेश मांजरेकर या कलाकारांसह नटसम्राटचे सादरीकरण केले. त्यांच्याशिवाय sanjay mone, पुष्कर श्रोत्री, मोहन जोशी, भाऊ कदम, वैभव मांगले, चंद्रकांत कुलकर्णी हे कलाकारही मंचावर उपस्थित होते. यावेळी नाट्यगौरवच्या मंचावर याच कलाकारांच्या हस्ते अतुल परचुरे यांचा सन्मान करण्यात आला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.